भारतीय जनता पक्षात जाऊ आपण, मुक्ती मिळेल. त्यांना कल्पना नाही मे नंतर इंडिया आघाडीचं राज्य येणार, मग त्यावेळेला काय होणार याचे परिणाम. सगळी लिडरशिप जाऊ द्या भाजपमध्ये, काही फरक होऊन लोकांना गोळ्या घालतात. नुसतं मुंबईमध्ये हा प्रकार नाही, हा प्रकार पुण्यातही होतो, नागपूरमध्ये होतो, औरंगाबादमध्ये होतो. रोजपणे धंदा करू लागलेला आहे. आता तुम्ही विचार करा, तो 2 नंबर धंदा करणारा माणूस तुरुंगामध्ये असताना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 18 महिने होता. 18. हे राज्य परिवर्तन करतील अशी अपेक्षा आहे.
म्हणजे सगळेच नेते
सगळी लिडरशिप जाऊ द्या भाजपमध्ये, काही फरक पडत नाही. मला हे सांगा, पाकिस्तानमध्ये इम्रान खानवर इतकी दडपशाही झाली, त्याला पक्षाचं नाव आणि चिन्ह घेता आलं नाही, परंतु इम्रानचा मी माणूस आहे, कसं लोकांनी त्यांना निवडून, इतकं लष्करी राज्य असताना हेराफेरी करून, इतकी दडपशाही करून सुद्धा इम्रान खान 1 नंबरवर आला. तर भारतात लोकशाही आहे कसं त्यांना? आपली मिलिटरी अलिप्त आहे. इंदिरा गांधीच्या वेळेला मिलिटरीनं सांगितलं होतं, जनता पार्टीच्या लोकांना हातात घ्या आणि लष्करी राजवट जाहीर करा. मिलिटरी ऐकलं नाही. आम्ही तुम्हाला बांधलेलं नाही, आम्ही घटनेला बांधलेलं आहे.
सोलापुरातील देखील काही दिग्गज नेते काँग्रेसचे जातील का भाजप?
काय याचा अंदाज मला नाही, कोण जातील कोण जातील.
कारण भाजपने अजून सुद्धा लोकसभेचा उमेदवार डिक्लेअर केला नाही, जाणून बुजून अजूनपर्यंत सस्पेन्स कायम ठेवला आहे.
आता काय, जसं निवडणूक जवळ आलं तसा हा गोंधळ नेहमी असतोच, सुरू आहे. कुणाचं कुठं हात अडकलं तर पळू लागले, कारण तुरुंगात जाऊन बसायची पाळी आहे ना. त्याने जन्मात तुरुंग बघितलं नाही, मग चला भारतीय जनता पक्षात जाऊ आपण, मुक्ती मिळेल. त्यांना कल्पना नाही मे नंतर इंडिया आघाडीचं राज्य येणार, मग त्यावेळेला काय होणार याचे परिणाम.
वास्तव तुम्ही बीजेपीच्या विरोधात बोलता, तुम्हाला भीती वाटत नाही का ईडीची, सीबीआयची, इन्कम टॅक्सची भीती वाटत नाही का बीजेपीच्या विरोधात बोलता?
कशाला आपल्याकडे काळे धंदे असेल तरच ईडीची भीती ना. तर एवढं मोठं स्कीम केलं, मी घाबरायला पाहिजे? मी म्हणलं ईडीला रात्री 12 वाजता या, अटक करून जावं मला.
तुम्ही मोदीला बोलून तिथं ते ईडीचं हे केलं ना, थोडी तीव्रता कमी केली त्याची.
आता त्यांनी सगळं लोकशाही मूल्य धाब्यावर बसवलेलं आहे.
त्यांनी ईडी ताब्यात घेतलेला आहे, सीबीआय ताब्यात घेतलेलं आहे, सगळी सरकारी यंत्रणा त्यांच्या ताब्यात आहे. त्या आधारावर दमन चालू आहे देशामध्ये.
समजा 2024ला अजून भाजप आली नाही तर लोकशाही राहील?
200 पेक्षा जास्त जागा त्यांच्या येत नाही.
त्यांनी 400 पार म्हणतात त्यांनी.
हे आता त्यांच्या मनाला समाधान आहे. इलेक्शन झाल्यावर आपण भेटू या प्रश्नावर, 400 का 200.